नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. MSFबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर या अगोदर जे मी यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड केले होते, तर त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक प्रश्न मला विचारला जाऊ लागला की 9441 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी कधी बोलवण्यात येणार आहे. तर त्याच विषयी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर मी तुम्हाला जी आज माहिती सांगणार आहे ती काही ऑफिशियल माहिती नाही आहे, तो फक्त एक अंदाज आहे जे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून या अगोदर प्रशिक्षणासाठी जे काही सत्र क्रमांक पाठवण्यात आले होते, तर त्याच सत्र क्रमांकाचा अभ्यास करून मी ही माहिती आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे ही माहिती ऑफिशियल नाही आहे, फक्त हा एक अंदाज आहे. दिनांक 28 मे 2025 रोजी 9441 उमेदवारांची महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामध्ये निवड झाली होती, जी की पोलीस भरती वेटिंगचे उमेदवार आहेत त्यांची निवड ही झालेली होती. तर त्या 9441 उमेदवारांचे जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते 3 जून 2025 ते 11 जून 2025 रोजी झालेलं आहे. म्हणजे 3 जून ते 11 जून 2025 या कालावधीमध्ये त्या उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे झालेलं आहे. तर आता ज्या उमेदवारांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं आहे तर त्या उमेदवारांना फक्त ट्रेनिंगला बोलवण्याचं बाकी आहे. तर त्याच उमेदवारांचा प्रश्न होता की आम्हाला ट्रेनिंगसाठी कधी बोलवण्यात येणार आहे. तर या अगोदर सत्र क्रमांक 68ची ट्रेनिंग ही 12 ऑगस्ट 2025 रोजी सुरू झाली असून 25 सप्टेंबर 2025 रोजी यांची ट्रेनिंग ही पूर्ण झालेली आहे. 25 सप्टेंबर 2025 रोजी या उमेदवारांची पासिंग आउट परेड होऊन या उमेदवारांना आता फक्त जॉईनिंग देणं बाकी आहे. तर या उमेदवारांची ट्रेनिंग झाल्याच्या नंतर लगेच 5 दिवसानंतर म्हणजे 30 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून महिला उमेदवारांची बॅच ही ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेली आहे. त्या बॅचचं सत्र क्रमांक आहे सत्र क्रमांक 69. तर त्या महिला उमेदवारांची जी ट्रेनिंग आहे ती 13 किंवा 14 नोव्हेंबर 2025 रोजीपर्यंत पूर्ण होईल आणि त्यांचं पासिंग आउट परेड होईल. तर आता महामंडळाला ज्या प्रकारे महिला सुरक्षा रक्षकांची मागणी आली त्या प्रकारे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून महिला उमेदवारांना प्रशिक्षणासाठी पाठवण्यात आलेलं आहे. परंतु आता जे उमेदवार म्हणजे 9441 उमेदवार आहेत तर त्यांचा प्रश्न आहे की आम्हाला ट्रेनिंगला कधी बोलवण्यात येईल.
या अगोदर म्हणजे जे काही सत्र क्रमांक 69 ट्रेनिंगसाठी पाठवण्यात आलेलं आहे, ज्याची ट्रेनिंग ही 30 सप्टेंबर 2025 रोजीपासून सुरू होणार आहे. त्यामध्ये महिला उमेदवार यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे. तर ह्या सत्र क्रमांकाची ट्रेनिंग पूर्ण होईपर्यंत नवीन हे जे काही 9441 उमेदवार आहेत त्यांना ट्रेनिंगला बोलवतील असं मला वाटत नाही. तर आता या महिला उमेदवारांची ट्रेनिंग ही 13 किंवा 14 नोव्हेंबर 2025पर्यंत त्यांची ट्रेनिंग ही पूर्ण होईल आणि नंतर 15 नोव्हेंबरच्या नंतर तुम्हाला ट्रेनिंग संदर्भात काहीतरी मेसेज हे येऊ शकतात. आता बऱ्याच उमेदवारांचा प्रश्न असेल की हे जे सत्र क्रमांक 69 हे ट्रेनिंगसाठी पाठवण्यात आलेलं आहे, तर ते सत्र क्रमांक सुरू असताना आम्हाला ट्रेनिंगसाठी बोलवण्यात येईल का? तर मित्रांनो, असं मला वाटत नाही, कारण की जोपर्यंत यांचं या सत्र क्रमांक 69मधील महिला उमेदवारांचं प्रशिक्षण हे पूर्ण होत नाही तोपर्यंत पुढील बॅच ही प्रशिक्षणासाठी पाठवतील असं मला वाटत नाही. कारण की या अगोदर सत्र क्रमांक 65 जे होतं, जे की 10 सप्टेंबर 2024 रोजी झालं होतं, तर त्या सत्र क्रमांकामध्ये पुरुष आणि महिला उमेदवारांना ट्रेनिंगसाठी पाठवण्यात आलेलं होतं. या पुरुष आणि महिला उमेदवारांचे ट्रेनिंग सेंटर वेगवेगळे होते, परंतु त्यांचं जे काही ट्रेनिंग सेंटरला हजर होण्याची तारीख होती ती 10 सप्टेंबर 2024 होती. हे सत्र क्रमांक 65बद्दल मी तुम्हाला माहिती सांगत आहे. जर महामंडळाला महिला आणि पुरुष उमेदवार जर ट्रेनिंगला पाठवायचे असले असते तर महामंडळाने सत्र क्रमांक 69मध्ये महिला आणि पुरुष अशा दोन्हीही उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवलं असतं, परंतु सत्र क्रमांक 69मध्ये फक्त महिला उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलेलं आहे. कारण की महामंडळाकडे या अगोदर सत्र क्रमांक 66 असेल, 67 असेल, 68 असेल यामध्ये पुरुष उमेदवारांची ट्रेनिंग ही झालेली आहे. त्यामुळे महामंडळाकडे पुरुष सुरक्षा रक्षक मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तर आता जे सत्र क्रमांक 68ची ट्रेनिंग पूर्ण झाली आहे, उमेदवारांना फक्त जॉईनिंग द्यायचं बाकी आहे. त्यामुळे आता लगेच पुरुष सुरक्षा रक्षकांना सत्र क्रमांक 69 सुरू असताना बोलवतं असं मला वाटत नाही. तर आता हे जे काही 9441 उमेदवार आहेत त्यांना संदर्भामध्ये 15 नोव्हेंबरच्या नंतर ट्रेनिंग संदर्भामध्ये काहीतरी माहिती मिळू शकते. त्यामुळे त्या उमेदवारांनी काळजी करू नका. जसं सत्र क्रमांक 69ची ट्रेनिंग पूर्ण होईल तसं लगेच तुम्हाला जॉईनिंग संदर्भामध्ये काही ना काहीतरी माहिती येईल, तुम्हाला मेसेज येतील किंवा महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती या संदर्भामध्ये काहीतरी माहिती दिली जाईल. थोडक्यात माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. ही माहिती ऑफिशियल नाही आहे, तर ही एक माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अशाच माहितीसाठी MSF update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.